तर किरण सामंत यांच्यासारख्या नेतृत्वाची आवश्यकता असून किरण उर्फ भैया सामंत यांची इच्छा असल्यास राज्यसभेसाठी महाविकास आघाडीतर्फे संधी देऊ, अशी माहिती आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी दिली आहे.
किरण सामंत हे शिंदे गटाचे नेते आहेत. कोकणामध्ये त्यांचं निश्चितपणे चांगल्या तऱ्हेचं संपर्क आहे, चांगल्या तऱ्हेचं काम आहे असं माझं मत आहे. समोरच्या पक्षाच्या माणसाची सुद्धा आपण दाद दिली पाहिजे आणि म्हणून असं एक नेतृत्व खासदार म्हणून लोकसभेमध्ये जायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये हा लोकसभा मतदारसंघ हा आमचाच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि ह्याच्यावरती तहयात भविष्यामध्ये वर्चस्व हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचं राहणार. आणि अशा एका नेतृत्वाला राज्यसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे नेते मंडळी संधी देतील हा मला विश्वास आहे.